श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. राक्षस दिशा रावणा खरदूषणा जनस्थाना जे घोर अति दारुण शूर्पणखेला गुण दिदले.
असो पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपा आशीर्वादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. बसलेले सर्व श्रोते मंडळी, साधू संत यांना साष्टांग प्रणिपात करून कथेला सुरुवात करते. अनुसंधान राजा रावणाने जनस्थान जिंकलं. जनस्थान राजा रावणाने खरदूषण त्रिशला आणि शूर्पणखेला दिलं.
मग पाहताची निज मंदिर प्रवेशला दशशीर कनक प्रभा तेज अपार रत्न वैद्यक खांबो खांबी.
मग तिथून पुष्पक विमान उडलं राजा रावणाचं, लंकेच्या ठिकाणी आलं. आपल्या महालामध्ये आला तर सगळं सोन्याने मढवलेलं सिंहासन.
सुवर्ण भिंती अति कुसरी चित्रे लिहिले नाना परी माझी देवांगणे सारखी मंदोदरी देखुनी सुख पावला.
असणारे सोन्याने मढवलेले असणारे भिंती होत्या, म्हणजे असणार अतिशय सुंदर देखणं असणार त्याचा महाल होता. आणि अप्सरेसारखी सुंदर मंदोदरी बघितली, जीवाला सुख वाटलं.
देवकन्या गंधर्व कन्या जिच्या दासी अष्टविनायकाला जिथे देखोनी रूपाशी ऐसी मंदोरी देखोनी मानसी रावण सुखासी पावला.
अतिशय सुख वाटलं. बरं असं गगन गंधर्व यक्ष कन्नरांचे असणारे जे काय सुंदर देखणे स्त्री असतील, अप्सरा असतील, अष्टनायक असतील, त्या सुद्धा फिक्या, त्या सुद्धा दाशी मंदोदरीच्या वाटू लागल्या. अशी मंदोदरी दिसली.
कनकाची या मंचकावरी शेज रचली सोने करी विंजिजा विजती एक नारी एक विडिया पैदेती.
सोन्याचा असणार मंच होता, त्याच्यावर फुलाची शेज होती आणि त्याच्यावर असणारी मंदोदरी बसलेली होती आणि एक पानाचं विड्या देत होती, काही स्त्रिया वारा घालत होत्या.
एक चरणी प्रक्षाळीती एकी संवाद करीती एकी अंगी चंदन चर्चिती एकी दाविती दर्पण.
एक एक असणार हात धुवू लागलेले, एक एक असणारे तिच्याबरोबर गप्पा गोष्टी मारू लागलेले, एक एक म्हणजे असणार चंदन तिला असणार करू लागलेले, एक एक आरसा दाखवू लागले, भांग बरोबर पाडलाय का?
ऐसे मयासुराचे दुहिता रत्न रावणाचे ग्रहमंडन देखून सुखावला दशानन नावे कते ते क्रमी येले.
आणि अशा प्रकारे मयासुराची मुलगी असणारे मंदोदरी राजा रावणाने बघितले, आनंद वाटला, थोडस त्यांच्याजवळ थांबला.
नंतरे राक्षस राजू निघाला नुकुमळे उजू पावया ज्येष्ठ आत्मजू बेगनाद नाम त्याचे.
तिथून असणारा राजा रावण म्हणला निकुंबळीच्या ठिकाणी जावा, आपला थोरला मुलगा इंद्रजित काय करतोय बघू.
तोईरीकडे इंद्रजिते मांडिले अभिचार मोह हो माते शुक्राचार्य गुरु ते ते यज्ञ क्रियेत संपादी.
मग इकडे इंद्रजित निकुंबळ्याच्या ठिकाणी यज्ञ करत होता, सद्गुरू असणारे
आमच्याकडे देऊ नका तिथं.
शुक्राचार्य त्यांच्या बरोबर असणारा इंद्रजित यज्ञ करत होता.
समस्त यज्ञ संपूर्ण झाला, पूर्णाहुतीचा समय आला, तो अकस्मात रावण प्रवेशला तया भवन माझारी.
मग असणारे यज्ञ परिपूर्ण झाला, आहुती टाकणार तेवढ्यात राजा रावणाचं आगमन तिथं झालं.
पाहता पाहता दशानन पुढे देखिला महायज्ञ तेथे बैसला इंद्रजित आपण दे दीप्यमान तेजस्वी.
मग इंद्र असणारा राजा रावण आतमध्ये गेला, बघतोय तर काय म्हणले महान तेजस्वी इंद्रजित यज्ञामध्ये आव्हान करताना दिसला.
चीर कृष्णा जिनांबर कमंडलू माथा जटाभार भस्मचर्चित सर्व शरीर नेत्र आरक्त
लाल भडक डोळ्यात सर्वांगाला भस्मलेपन केलेलं आहे, लाल भडक कपडे घातलेला इंद्रजित यज्ञापाशी बसलेला राजा रावणाने बघितलं.
ऐसे देखुनी सुता ते रावण बोलता झाला त्या ते, अगा हे वत्सा कोण कर्मी ते काय कारणे आरंभिले.
असा आपला मुलगा यज्ञ करीत बघित बसलेला राजा रावणाने बघितलं, म्हणला राजा रावण म्हणला, अय कळतं का नाही तुला यज्ञ कशाला करायला लागला?
कवन उत्कंठा मनी वर्ततसे तुझ लागोनी, सांगावी गाये क्षणी काया वाचा मानसे.
कायानी वाचेनी मनाने सांग, काय इच्छा धारण मनात करून यज्ञ करायला लागला, लवकर सांग.
ऐसे वचन लंकेश वदला, मग शुक्राचार्य सांगता झाला, एके राय यज्ञ आरंभिला मह कार्य साधावया.
आणि लगेच इंद्रजित गप्प बसला. पण असणाऱ्या गुरुवर यांनी सांगायला सुरुवात केलं, म्हणलं लय यज्ञ इंद्रजिताने केले तर लय मोठं काम साधायचंय म्हणून करायला लागलाय.
सहा यज्ञ पूर्ण झाले, सातव्या माहेश्वरी यज्ञाते सिद्धी पावविले. संपते समय आगमन केले तुवा राक्षस कुळामागे.
अहो काय सांगायचं राजाराम, सहा संपले, सातवा माहेश्वरी नावचा यज्ञ होता आणि ते संपत आणि तुम्ही आलाव.
सात यज्ञ कोणते मनसी तुझे पुत्रे केले त्यासी, मी सांगतसे मी जी परियेसी अनुक्रमे नामे त्यासी.
म्हणले सहा यज्ञ कोणचे केले त्याची नाव ऐकायची का? नीट वाचा आता सगळ्याला, मला काय ध्यानात राहत नाही, ते वाचून ऐका.
अग्निहोष्ट अश्वमेध बहु सुवर्ण यज्ञ प्रसिद्ध, याची कार्य नाही अवरोध भूरी दक्षिणा ते समयी.
वाचा.
वाचा वाचा.
वाचायचं आता.
राजसूया चौथा.
राजसुई चौथा जाण पंचम गोमेध यज्ञ, सहा वैष्णव यज्ञ यज्ञ माहेश्वरी.
अशा प्रकारचे नाव वाचलेली सात यज्ञ केल्यात म्हणजे वाचा.
माहेश्वरीची समाप्ती प्रकृत वेगा नृपती, तुझी वाट पाहता भूपती तव तू आलासी ये समयी.
आणि सातवा माहेश्वरी नावचा यज्ञ होता आणि त्या यज्ञाच्या आहुतीला तुम्ही याच्यावर वाट बघत होती, बरोबर आला.
वरद पावला तुझा पुत्र यासी प्रसन्न उमाकांत, दिदला महादिव्य रथ अतिरिक्षी विचरे सदा.
आणि यज्ञ परिपूर्ण होताना तुम्ही आला, महादेवजी प्रसन्न झाले, महादेवजी प्रसन्न झाले म्हणून तुमचा महादिव्य असणार तेजस्वी इंद्रजित झालाय म्हणले.
माया लादता तामसी जिचे अंधार अरी दृष्टीसी, राया बळिया याचे समतेसी नाही ब्रह्मांड गोळंकत.
मग म्हणजे अशा प्रकारची विद्या आणि अशा प्रकारची माया ह्याला आली, ह्याच्यासारखा असा अख्ख्या ब्रह्मांडात कुणीच नाही असा वरदान आशीर्वाद महादेवजीने दिला आहे.
याचे विधान सुरासुरा न कळे गा राक्षसेश्वरा, अक्षयी भाता बाण दुर्धरा क्षय नाही रणांगणी.
हा याला काय दिलं ते देवाधिकांना सुद्धा कळणार नाही. अक्षय भाता कधी न संपणारा भाता दिलेला आहे म्हणलं, कधी न संपणारे बाण अतिशय दिव्य असा रथ सुद्धा दिलेला आहे.
हरिमर्दिनी वज्रचाप शस्त्रे वज्र प्राय अमूप, हरिविध्वंसोनी महाप्रताप तुझा पुत्र लादला.
हा शत्रूचं मर्दन करणारे अनेक प्रकारचे असणारे वज्रासारखे तेजस्वी असणारे अनेक शस्त्रास्त्र इंद्रजिताला प्राप्त झालेले आहेत. तो आता ह्या रणांगणाच्या ठिकाणी सदा विजयी होईल.
इतुकी या समस्त वरांते यज्ञ साधिले इंद्रजीते, तुझी वाट पाहता होते ते यज्ञ मंडपा माझारी.
इतक्या वरदानासह इंद्रजित यज्ञ परिपूर्ण करत होता आणि तुमची वाट बघत बसला होता, तेवढ्यात तुम्ही आला.
ऐकोनी उशनाचे वचन.
कोय बोलिला दशानन म्हणे पुत्रे केले प्रमाण परी अनुचित घडले तुझ.
मग अशा प्रकारचं शुक्राचार्य बोलल्याबरोबर राजा रावण म्हणला बरं आहे खरं आहे, पण पोरांनी जरा वेगळाच कुटाणा केलाय.
यज्ञ वैरी तृप्त केले इंद्रादिका तुझ पूजिले हिची एक अनुचित घडले आता चाल उठी मंदिर.
असू दे म्हणजे तू यज्ञाच्या ठिकाणी अनेक असणाऱ्या देवांची इंद्रादिक देवांची पूजा केली, ही कराय नाही पाहिजे होते. बोले जाऊ दे, केलं ते केलं, म्हणजे चल घरला आता.
तदंतरे तो पौलस्ती सूत पुत्र बंधू सहित मंदिरा प्रत प्रवेशला सुखानंद स्थित यावरी काय वर्तिले.
मग त्याच्यानंतर इंद्रजिताला तिथून घेतला आणि आपला निकुंबळ्याहून राजा रावण लंकेच्या ठिकाणी आला. तर लंकेत काय घडलं होतं ऐकायचं काय?
देवगंधर्व सुरकन्याका विमानी घातल्या होत्या देखा त्या उतरोनी महादुःखा करिता झाल्या ते समयी.
आणि तेवढ्यात गावात आला तर ही देवकन्या चोरून आणलेल्या राजा रावणाने ते स्त्रिया गावात उतरल्या होत्या विमानातनं. लय मोठ्या मोठ्या रडत होत्या, बोंबलत होत्या. आणि काय झालं
तयाचे देखोनी आक्रंदत धर्मात्मा तो बिभीषण रावणाप्रती काय वचन बोलता झाला ते काळी.
मग अशा रडत असलेल्या स्त्रिया धर्माचा आत्मा असणाऱ्या बिभीषण काकाने बघितलं आणि आपल्या राजा रावण दादाला काय बोलू लागले,
अग्रजा हे कर्मचरण येणी कुळासी संतान येणी पूर्वजा होय पतन वंशदूषण हेची पै.
आपल्या वंशाला डाग लागेल अशा प्रकारचा दादा बघायला लागलास म्हणजे तू अशा स्त्रिया आणल्यात म्हणजे त्याच्यामुळे आपल्या असणारा वंश बुडल बाबा, म्हणजे एवढंच नाही आपले पूर्वज सुद्धा नरकाला जातील र.
तू वरद बळे झालासी उन्मत शुभाशुभ नेनसी कृत्य योषिता धरोनी अनिल्या तेत अधर्म राज्यात प्रवेशला.
अरे बाबा वरदानाच्या जोरावर काही बी कळायला लागला, चांगलं बिन वाईट बी काय कळना म्हणजे उठली धर स्त्री आण गावाकडे, उठली दिसली की आण गावाकडे, असलं कुठं असतं वय म्हणले.
तू नसता लंका भवनी कुंभी नसी अमुची भगिनी ते नेली राक्षसी हिरोनी अपकीर्ती जनी पैगाली.
अरे जसे जैसे कर्म तैसे फळ देतो रे बाबा, तू दुसऱ्याच्या पळवून आणल्या आपली पळवून नेली की म्हणले. कशाला कुठं ना करीत बसला तो, लोकांच्या आणल्या 100 जरी आणल्या पण तुझी एक तरी नेली का नाही? मला आपली बहीण कुंबहिणीशी राक्षसाने नेली रे दादा, कशाला आज लोकांचे 100 आणल्या पण आपली एक गेली, नाक गेलं म्हणलं आपलं.
बिभीषणासी बोले रावण कोणी नेली ते मज नाही ज्ञात तू सांग का विस्तारून समूळ विवंचन मजप्रती.
राजा रावण म्हणला मला काय माहिती नाही रे वे बिभीषणजी, तुला माहिती असलं तर सांग कोणी नेली.
बिभीषण होऊनी कोपायमान रावणाप्रती बोले वचन म्हणे राया पापाचे फळ ठाकून आम्हा प्रती पयाले.
मग विचार केला, थरथर कापत होते बिभीषण काका, म्हणले तो पाप केलं त्या पापाची फळं आम्हाला भोगावं लागली म्हणले, मला तरी काय माहिती कुणी नेली आपली ताई म्हणले.
आमचा माता माल्यवंत
दीदी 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 ना काय ताई आहे.
हो
आमुचा माता महामाल्यवंत त्याचे ज्येष्ठ बंधू सुमाळी विख्यात ऋषीमध्ये बुद्धिवंत तपोधन ज्ञानराशी.
आपला असणार जे काय मामा आहे म्हणले असणार माल्यवंत आहे आणि त्या माल्यवंताचा असणारा भाऊ आहे सुमाळी म्हणले प्रसिद्ध आहे जगताच्या ठिकाणी. ऋषीवर्यमध्ये अतिशय बुद्धिवंत आहे, ज्ञानवंत आहे, गुणवंत आहे असा.
त्याची कुंभनिसी नाती मावस बहिणी आम्हा प्रती तिची अग्नी वाचुनी संभूती सत्य नृपती पै झाली.
अरे राजा एक म्हणजे असणारे ती आपली मावस बहीण लागती म्हणजे तिची असणारी अग्नीपासून निर्मिती झालेली होती, ती आपली बहीण म्हणजे नेली पळवून राक्षसाने.
एक अग्रजा मावस भगिनी ते हिरोनी नेने मधुने आपुले नगराते मारून आपल्या सैन्याते बळवंते पैनेली.
लय शूरवीर बळवंत होता मधल्या मधू त्यांनी गावावर आपल्या स्वारी केली, राक्षसाला बी मारलं आणि आपल्या कुंभनिशीला पळवून नेलं की दादा मावस बहिणीला.
यज्ञ करीत होता इंद्रजीत कुंभकर्ण निद्राभिभूत मी उदकी होतो ध्यानस्थ मजही श्रुत नाही झाले.
आणि तिघचे तिघ सावध असतो तर नेऊ दिलं नसतं म्हणजे इंद्रजित यज्ञांनी कुंबळेला केला आणि ती कुंभकर्ण झोपला की म्हणलं 10 वाजले की <laughs> ती झोपला. आणि मी काय करत होतो, मी म्हणलं आपलं पाण्यात ध्यान असतं बसलेलं होतं, काय करू.
कुंभनीसी होती अंतपुरी तेथे प्रवेशला तो दुराचारी धरुणी नेली करोनी मारी प्रयनागरी पै झाला नगर.
मग कुंभनिशी घरात एकटीच होती, तिच्या मंदिरात असणारा तो त्यांनी गेला आणि तिला हाताला धरून त्यांनी पळवून नेलं. नेतो तर नेतो, कोण त्याला अडवाय जात होतो, त्याला मारत होता, एवढा मधू डेंजर होता.
राया लौकिकी ऐसे झाले अपकीर्तीचे भरते आले एकूणी क्रोधे उचंबळले दशग्रीवाचे मानस.
असं म्हणलं असणारा लौकिक अर्थ झाला तो दुसऱ्याच्या आणि आपली तिसऱ्यांनीच नेली म्हणले. काय असं म्हणल्याबरोबर राजा रावणाची तळपायाच्या मस्तकाला गेली, अतिशय रागाला रागाच्या भरात,
क्रोधे अरक्त झाले नयन आता सिद्ध करा सैन्य रथ आणा शीघ्र गमन करावया रिवद.
रागाला रागाच्या भरात म्हणलं बघताव का म्हणले, आणा रथ म्हणले, चला रे सगळेच्या सगळे तिकडं.
वेगी सैन्य हकार केले कुंभकर्ण इंद्रजीत सवे घेतला नाना शस्त्रांचा समूह एकवटला युद्ध निघाला रावण.
हा सैन्याने हाहाकार केला, इंद्रजिताला बरोबर घेतला, कुंभकर्णाला बी म्हणले काय थपतर उठ म्हणले चल, त्याला बी उठवला म्हणले, रथात सगळं असणार शस्त्रास्त्र भरले निघाला.
मंदोदरी कांतमणी विचारी आदी मधुची करीन बोहरी मग सुरलोक जाईल निर्धारी त्रिलोकी भोग भोगिता जेते.
मग म्हणले असणारा जाताना डोक्यात एकच विचार, गेलं की म्हणले मधुला टपवायचं आणि त्याला टपकिवलं की म्हणले असणार परत असणार देवतांना बघायचं स्वर्गमूर्ती पाताळावर आपलंच राज्य असा विचार राजा रावण करतोय.
सवे सैन्य 4 सहस्र आणि चार अधिक वीर जे पालते करीते ब्रह्मांडोदर सप्त सागर सोशी तेजे.
सप्त सागर ज्याच्याकडे शोषण्याची ताकद आहे असं सैन्य 4000 आपल्या बरोबर सैन्य घेतो, चतुरंग सैन्य घेऊन निघाला.
अष्टलोकांची बांधती मोळी स्वर्गाच्या उलती ती दिखळी सुरासुर देखुनी कंपती चळी ऐसा दुर्बळी राक्षस.
ज्याच्या बळाचं वर्णनच करतात ना असे शूरवीर पराक्रमी म्हणजे 21 स्वर्ग 14 भुवन यांची मुळी बांधतील अशा प्रकारचे राक्षस घेऊन निघाला.
जयाचे शस्त्राते सामर्थ्य रणी देवदानव चळचळा कापत पाताळादी लोक भयभीत रणरंगी भिडत हो.
अहो रणांगणाच्या ठिकाणी त्यांच्या बरोबर जर कोण जर भेटलं तर लट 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 स्वर्गातला असो, पाताळातला असो किंवा असणाऱ्या अख्ख्या जगतातला असो, सगळे घाबरतील असे राक्षस बरोबर बरोबर घेऊन निघालेले आहेत.
ऐसे राक्षस निघाले भारी त्या पुढे शक्रजीत रणकेसरी पृष्ठभागी कुंभकर्ण दीर्घ शरीरी मध्ये रावण शोभत.
मग असं राक्षस घेऊन निघालेला पुढं म्हणजे असणारा इंद्रजित, मध्ये कुंभकर्ण आगडबमच्या तगडबम महागर राजा रावण असं सैन्य घेऊन निघाला.
लंके ठेविला विभीषण जो का धर्म पारायण करावया त्रिकुटीचे रक्षण प्रजा पाळ निमित्ते ओ.
प्रजेचं पालन करायचं व्यवस्थित म्हणून धर्माचा मूर्ती असणाऱ्या बिभीषण काकाला लंकेतच ठेवलं. तुम्ही म्हणले लोकांचं पालन पोषण करा.
उरले सैन्याशी दशानन मधुरपुरा प्रती करी गमन एक महाखरी वळंगोन एक चढला उंटावरी.
उरलेलं जे काय सैन्य होतं त्याला राजा रावणाने बरोबर घेतलं. कोण हुंटावर बसलं, कोण गाढवावर बसलं, कोण
एक अश्वपाल निले एक कंजुरी आरुडिले एक तुरंगी चढविले एकाचे वन शिशु मार.
मग म्हणले एक असणारा घोड्यावर बसला, एक म्हणले असणारा हत्तीवर बसला आणि एक वाचा.
ऐसा दशानन सपरिवारी चालेल असे राक्षस भारी वीर दाटले अंबरी दिशाचारी गोंधळ्या.
अशा प्रकारचा राजा रावण आपलं सैन्य घेऊन निघालेला आहे. दाही दिशात सैन्य सैन्य.
जळी स्थळी रजनीचर कोंदले राक्षसांचे भार मनोवेगावनी सत्वर मधुपुरा ते चापावले.
अहो, पाण्यात असणारा सैन्य, पृथ्वीवर सैन्य, आकाशात सैन्य, राजा रावण जिकडे बघा तिकडे राक्षस डोळ्याचं पात लावतं न लावतं एवढ्या वेळात मधुपुरात आला.
नगरी पाहता वैरियांते परितोन दिसते सीते ते तव देखिले बगिनांते राक्षस राजे ते काळी.
अख्ख्या गावात हुडकलं मधुला, पण मधु कुठं दिसला नाही. तेवढ्यात ताई दिसलीच.
मग ते कुंभनिसीचे हात जोडून दोन्ही चरणा लोटांगण रावणासी विज्ञापन दीनवाणी करोती.
जेव्हा आपला दादा बघितला तिनं तेव्हा हात जोडला आणि हात जोडून म्हणजे काय विनंती करू लागली, ऐका
राक्षस राज चुडामणी तुमच्या भुजा यशस्वी ग्रणी मी अनाथ तुमची भगिनी आणले धरुणी मधुने.
ऐका म्हणजे राक्षसाचा राजा असणार राजा रावण, तुम्ही शिवराज वीरावत अतिशय ताकदवान आहात, असू द्या, पण म्हणजे असणाऱ्या तुमच्या बहिणीला म्हणजे त्या मधु राक्षसाने पळवून आणलं.
कुंभकर्ण तिसरी बोलत आओ भगिनी तुझ भय नाही निश्चित आमुचा वैरी त्याचे उदार्थ आम्ही येथे आलो असे.
मग तेवढ्या कुंभकर्ण मला ताई आता घाबरूच नको की आम्ही कशाला म्हणजे आम्ही कशाला आलो, आमचा वैरी असणारा मधु दाजीलाच मारायला असं म्हणल्या बरोबर.
म्हणे म्हणे राया अभय दिदले हे वचन पाहिजे सांभाळिले प्रसन्न झालासी तरी भ्राताला राखिले पाहिजे माझ्या एकाळी.
बाबा बरं झालं माझं रक्षण करण्यासाठी आला, माझं पाठीराखा आला, बरं झालं म्हणला. पण एक आहे बघा, तुम्हाला हात जोडते, तुम्हाला विनंती करते, हा माझ्या कुंकवाचा धनी सुखी राहू दे.
वाचा सत्य आपुली की जे माझे वैवध्य चुकवीजे वैवध्या परीस भय तू दुजे मज नाही रक्षसंग्रा.
वैधव्यापेक्षा भय दुसरं काहीच नाही. तुम्ही जी काय बोलला माझं पाठीराखा, माझं सकाळी सत्य करून दाखवा, माझ्या मालकाला मारू नका, तुम्हाला हात जोडते, तुमच्या पाया पडते.
माझा प्राणीपती राखोनी आपुले सत्य करा वचन, ऐसे कोणी रावण बोलता झाला तेसी.
माझा असणारा प्राण परमेश्वर असणारा मालकाला जिवंत ठेवा. आणि जी काय माझं पाठीराखा मला माझा भाऊ म्हणला ती खरं भरून टाक, दान तेवढंच मला द्या, बाकीचं काही नको. असं ती कुंभनिशी राजा रावणाला बोलू लागली.
अवश्य एक वचन तुझा भ्रातार आहे कोण, तो तो मज सांगेन लागता क्षण नाम अभिमान तयाचे.
मग राजा रावण म्हणला सांग की बरं तुझं भाऊ तुझं मालक कोण आहे म्हणले, त्याचं नाव सांग म्हणले, बघू पुढं.
सांगते मी घेऊन त्यासी जाईल सुर लोक जिंकावयासी, तुझी करुणा देखुनी मानसी मी त्यासी न वधी हो.
सांग सांग लवकर कोण आहे तुझं मालक म्हणले. बरं झालं आम्हाला बी एक जण कमी होतं म्हणले, अजून मेहुणा आला, मेहुण्याला बी संघ घेऊन जातो, अनेका बरोबर भांडण तंटा करतो, जिंकतो म्हणले असणारा. तू म्हणती ना मारायचं नाही, तर अजिबात मारत नाही, फक्त दाखव बघू दे आम्हाला.
इतुके कोणी रावण वचन कुंभन सीता काळ उठोन भय सांडोनी निर्भय मन भ्रातर निजला निजला ते आली.
मग म्हणले असणारा राजा रावणाने अभय दिलं, मारत नाही काय नाही म्हणल्यावर बरोबर लगेच राजा रावणाला कुंभकर्णाला कुंभनिशीने घेतलं आणि जिथं आपलं मालक झोपलेलं होतं मधू त्या महालामध्ये घेऊन गेली.
मग म्हणे भ्रतारासी निद्रा सांडूनी उठावे गेसे, एका माझिया वचनासी सावधान तेसी होऊनी.
लगेच गेले म्हणले अहो उठा की पाहुणं आले तर पाहुणं म्हणले मेहुण आले तर तुमचं म्हणले असणार राजा रावण आल्यात, कुंभकर्ण आल्यात, उठा लवकर उठा म्हणून असणारी कुंभनिशी आपल्या मालकाला उठू लागली. आणि मी काय बोलते त्याच्या ऐका बर का बर का म्हणले.
माझा बंधू दशानन आलासे तुमच्या भेटी लागून, समागमे कुंभकर्ण इंद्रजित जान आणि प्रधान संन्यासी.
वा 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 वा. अहो माझा भाऊ राजा रावण आलाय, कुंभकर्ण आलाय, आमचा असणारा भाचा इंद्रजित सुद्धा तुमच्या भेटीला आलाय, उठा लवकर त्यांना भेट द्या.
सुरलोकांच्या जयार्थ आलासे तुमच्या भेटीची धरुणी अर्थ, भेटी घेऊनी तुमची त्वरित युद्धा साह्य त्यासी व्हावे.
अहो असणार 33 कोटी देवाला त्याला जिंकायचंय आणि त्याला वाटतंय तुमची मदत असावी अशी अशी इच्छा आहे म्हणले आमच्या भावाची, म्हणून ती इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याला युद्धात मदत करण्यासाठी जावा बरं का लवकर. तेव्हापासून आलं काय सांग काम सांगायचं वाचा.
पृथ्वी जयो तेने केला आपला पुरुषार्थ मिरविला, अरि वीरा धाक सुटला नाम त्याचे कोणी.
मग म्हणले असणार मधुदैत्यने त्याचं असणार नावच ऐकलं, कोण राजा रावण, कुंभकर्ण, इंद्रजित अशी शूरवीर पराक्रमी नावं ऐकली, घाबरलं होतं पण काय झालं?
ऐसा बळी राक्षस राजा तयासी तुमचे भेटीचे काज, तो येथे आलासे असे सहज तुम्ही त्यासी भेटावे.
अहो उठा की लवकर म्हणले असणार शूरवीर पराक्रमी ज्याला सगळे जण घाबरत्यात असा माझा भाऊ तुमच्या भेटीसाठी आलाय, उठा लवकर त्याला भेटा.
ऐकोनी प्रियेचे वचन मधु उठला तत्काळ जाण, रायासी भेटोनी अलिंगन अर्ध्य पूजन पै केले.
वा. अशा प्रकारे आपल्या प्रिय असणाऱ्या मधूचं बोलणं ऐकलं गेलं, लगेच ताट जसं झोपीत न उठला गेलं आणि राजा रावणाचा असणारा स्वागत आतिथ्य सत्कार केला, पुन्हा चहा पाणी बी केलं.
देखोनी संतोषला दशशिर तदंतर असता भास्कर गेला निशा प्रवर्तिली.
मग अशा प्रकारचं दोघांचं बोलणं भाषण, पूजा करून राजोपचार, तुकडा राहिला काय खाऊ नका.
नाही
वाचा पुन्हा.
पूजा करुणी राजोपचार देखुनी संतोषला दशशीर. तदंतरे असता भास्कर गेला निशा प्रवर्तली.
मग राजाची जशी पूजा करावी तशा राजाची असणारे साहित्याने राजा रावणाची पूजा केलेल्या. पूजा केल्यानंतर असणारा राजा रावणाला आनंद वाटला आणि पूजा करता करता आनंदाच्या भरात दिवस मावळा, रात्र झाली.
सैन्यासहित दशानन पुत्र बंधू स वर्तमान संतोषे निशा तेथे क्रमोन पूर्वे भान उगवला.
मग असणार सर्व सैन्यासहित, प्रधानासहित, कुंभकर्ण भावासहित, इंद्रजित मुलासहित म्हणजे अख्खी रात्र तिथं घालवली. दिवस उजाडला.
उदय होताची सहस्र किरण संध्या स्नान संध्या तेथे सारून सवेची निघाला मधुसह वर्तमान कैलासासी लक्षण चालिला.
मग दिवस उजाडला की असणार स्नान संध्या झालं गेलं. त्याच्यानंतर आपल्या भाऊजीला त्यांनी बी त्या मधुला बी बरोबर घेतलं आणि आता कुठं जायचं म्हणा, चला कैलासाला, सोमवार आहे.
एका जनार्दना शरण रम्य रम्य रामे रामायण श्रवणे भवदोष खंडन करीन रण काम क्रोधा.
असं म्हणजे शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्या सद्गुरू जनार्दन स्वामीला शरण गेले. गावबा काका आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना शरण गेले. शरण जाऊन म्हणजे असणार रम्य मनाला रमून टाकणारा रामायण आहे. कधी काय कथा येईल सांगता येत नाही, असे मनाला रमून टाकणार. आणि भवदोष आहे. भवदोष सर्वात असणार भला मोठा दोष म्हणजे भवदोष आहे, तो म्हणजे जन्म आणि मरण आहे. ह्या भवदोषाचं खंडन करणारा अशा प्रकारचं रामायण आहे. म्हणून श्रोते मंडळींना ऐका शिवनंती ग्रंथ करते त्यांच्या सद्गुरूला जाऊन करतात. हे अध्यायाचं कथन संपवितात.
स्वस्ती श्री भागवत रामायण उत्तरकांडे एकार्थिकाय मधुरावण दर्शन नाम 29.
सिद्धमाध्याय. बोला श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवन्तु.
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.